नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती व सामाजिक न्याय दिन साजरा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने अकोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती व सामाजिक न्याय दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून राजर्षी छत्रपती शाहू महाराज व महापुरुषांच्या फोटोचे पूजन करून महापुरुषांना विनम्र अभिवादन करण्यात आले. राजर्षी शाहू महाराज यांनी शोषित आणि पीडित समाजाला शिक्षणाची दारं खुली करून देऊन समतेचा वस्तुपाठ घालून देणाऱ्या शाहू महाराजांनी सामाजिक परिवर्तनाला गती देत समाज विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. सर्वसामान्य बहुजन समाजाला नवीन जीवन देणारे, गरीब, शोषित आणि वंचितांचे कैवारी, थोर समाज सुधारक, लोककल्याणकारी राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज होते. त्यांचे सामाजिक कार्य सतत प्रेरणा देणारा वारसा असल्याचे प्रतिपादन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी याप्रसंगी केले. यावेळी आमदार साजिद खान पठाण, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त मारुती वाठ, जिल्हा समाज कल्याण अधिकारी तुषार जाधव, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य केशव गोरे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी तुषार जाधव, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक गोपाल वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक दादाहरी वणवे, समाज कल्याण निरीक्षक उमेश वाघ, शैलेश कुलकर्णी, डॉक्टर निर्मला भोमोदे, अभिमन्यू सावदेकर, डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, JP Sawant आदी उपस्थित होते.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सहाय्यक आयुक्त, आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय साजिद खान पठाण साहेब आणि सर्व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे सर्व कर्मचारी वृंद आणि अधिकारी, आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत असताना आपल्या अकोला जिल्हा विशेष सहाय्य विभाग आणि समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून सुद्धा हा कार्यक्रम इथे आपण साजरा करत आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं जे कार्य आहे हे आपल्याला सगळ्यांना अवगत आहे. मी या ठिकाणी सांगेल की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये, आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये जेवढे काही त्यांचे वसतिगृह असतील, शाळा असतील, आश्रमशाळा असतील, या माध्यमातून समाज घडवण्याचं काम करून राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे महापुरुषांचे विचार आहेत, हे विचार या कृतीमध्ये आणण्याचं काम सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभागाने खऱ्या अर्थाने केलेलं आहे.
आपण पाहतो की राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी होत असताना महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी साजरी का करावी लागते आपल्याला? त्याचं कारण असं आहे की त्यांनी जो केलेला त्याग आहे, आपल्या सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार त्यांनी दिला आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये की जो शेवटचा घटकातला माणूस आहे हा मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी त्यांना सगळ्यांना समान अधिकार मिळाला पाहिजे, यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कार्यच नाही केलं तर त्यांनी कृतीमध्ये ते कार्य उतरवलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं जे कार्य आहे हे आपल्याला सगळ्यांना प्रेरित आहे आणि त्यांच्याच कार्यातून आपल्या विद्यार्थ्यांनी आपलं भविष्य घडवलं पाहिजे. आणि येणारा जो काळ आहे हा ग्रामीण भागातला जो विद्यार्थी आहे हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे आणि सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून, समाज कल्याणच्या माध्यमातून ज्या योजना चालतात ह्या योजना आपण सगळ्यांनी घेतल्या पाहिजे. आणि या ठिकाणी सहाय्यक आयुक्त साहेबांचे खूप प्रयत्न आहेत, जेव्हापासून ते या ठिकाणी रुजू झालेले आहेत त्यांची जी काम करण्याची जी धडपड आहे, त्यांना असं वाटतं की बा शेवटच्या घटकाला आपण न्याय दिला पाहिजे आणि त्यांची आता या जिल्ह्यात शेवट मिळेल आणि सामान्य सर्व योजना जातील अशी अपेक्षा करतो. मला या ठिकाणी बोलवून माझा मानसन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.